पिसर्वे गावामध्ये शिवजयंतीनिमित्त अ, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवर व माझे सर्व सवंगडी, आज आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. इथे उपस्थित सर्व शिवभक्तांना शिवजयंती निमित्त हार्दिक भव्य शुभेच्छा. जय भवानी! जोरात जय भवानी! अरे, कोण म्हणतं मुघलांनी साडेतीनशे वर्ष राज्य केलं? कोण म्हणतं मुघलांनी साडेतीनशे वर्ष राज्य केलं? कोण म्हणतं इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं? माझा राजा पन्नास वर्ष जगला. माझा राजा पन्नास वर्ष जगला तरी आजही आजही महाराष्ट्रावरती, इतिहासाच्या पानावरती, रयतेच्या मनावरती, मातीच्या कणाकणावरती आणि विश्वासाच्या प्रमाणावरती राज्य करणारा राजा म्हणजे माझा शिवछत्रपती राजा. इंद्रजिमी जंभपर, बाणवसु अंभपर, रावणाचा दंभपर, रघुकुल राज है. पौनबारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस्र बाह पर, राम द्विजराज है. दावा द्रुम दंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है. तेज त्योम अंस पर, कान्ह जिमी कंस पर, त्यो मलिच्छ बंस पर, शेर शिवराज है. नमस्कार, माझं नाव त्रिशा योगिता विवेक कोलते. ज्या पुरंदरच्या पावनभूमीमध्ये स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, त्याच भूमीमध्ये माझाही जन्म झाला. हे माझं परमभाग्य. आपण सगळेच पुण्याच्या आसपास राहतो. त्याच पुण्यावरती आदिलशाही सरदार मुरार जगदेवाने गाढवाचा नांगर फिरून ते पुन्हा उद्ध्वस्त केलं. पण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाती सोन्याचा नांगर देऊन ते पुन्हा पुन्हा नव्याने बसवलं. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे माझे आदर्श आहेत. वयाच्या अवघ्या ज्या, ज्या मातेने हे हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं ते जिजाऊ आऊसाहेब, ज्या लेकाने हे स्वप्न साकार केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराजांनंतर हिंदवी स्वराज्याची ही ज्योत अखंड हिंदुस्थानात तेवत ठेवणारे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम माझा मानाचा मुजरा. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली.
कान्होजी जेधे, बाजी पासलकर या निवडक मावळ्यांसह तोरणागड जिंकून महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि स्वराज्याची भागदौड चालू झाली. महाराजांनी अनेक पराक्रम केले. खानावरती केलेला हल्ला असेल किंवा दिल्लीच्या औरंगजेब बादशाच्या दरबारात त्याच्याच हातावरती तुरी देऊन केलेलं पलायन असेल, असे एक ना अनेक पराक्रम आपल्या सर्वांनाच माहिती असतील. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूची लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ढाण्या वाघाला एकटाच सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. माझ्या सहित आपल्या सर्वांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज का आहेत? तर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिलं. त्यांनी शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू दिला नाही. त्यांनी स्त्रियांना योग्य तो मान मिळवून दिला आणि त्यांनी स्त्रियांकडे माते समान बघितलं. त्यामुळेच म्हणतात, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या जिजाऊंचा शिवबा झाला. आणि अशा प्रजाहित दक्ष राजाचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा अखंड हिंदुस्थानात फक्त एकच आवाज दुमदुमला, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, गणपती भूपती जलपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत अखंड लक्ष्मी अलंकृत क्षत्रिय कुलावतंस राजमान्य राजश्री सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक धर्मरक्षक शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की. सिंहाच्या जबड्यात घालून हात जो मोजितो जात हाती जात मराठ्याची. छत्रपती शिवाजी महाराज की. घोषणा इतक्या जोरदार झाल्या पाहिजे की त्याचा आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. Thank you.